योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. बघा लाडक्या बहिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दरम्यान बघा महायुती सरकारने आता सरकार आलेलं आहे, त्यामुळे आता राज्य सरकार टप्प्याटप्प्याने योजना बंद करू शकत नाही अशी चर्चा सुरू आहे. बघा चालू झालेली आहे. यावर मंत्री उदय सामंत यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. बघा तर सामंत म्हणाले आहे की लाडक्या बहिणींमुळे आम्ही पुन्हा सत्तेत आलेलो आहोत आणि लाडकी बहीण योजना ही बंद होऊ देणार नाही. बघा मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, त्यामुळे सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे, ठीक आहे. तर देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले आहे की महिला आणि दलितांसाठी राबवण्यात येणाऱ्या सर्व योजना यापुढेही सुरू राहतील. जाहीरनाम्यात दिलेल्या आश्वासनानंतरही त्यांनी आपले मत मांडले आहे. बघा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की आम्ही लाडकी बहीण योजना जी आहे ते आम्ही सुरू राहू देणार आहे, म्हणजे सुरूच ठेवणार आहोत, बंद होऊ देणार. तर बघा काही निकषबाह्य अर्ज जे आहेत ते अर्ज अपात्र करण्याचा निर्णय घेतलेला आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेले आहे की लाडकी बहीण योजना आम्ही लाभार्थी महिलांना दिला जाईल, बघा लाभ दिला जाईल, परंतु आलेल्या अर्जांची छाननी केली जाईल. ज्या कोणत्या अर्जांबाबत तक्रार प्राप्त होईल, अर्जांची छाननी केल्यानंतर निकालबाह्य ठरलेला अर्ज अपात्र करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. बघा त्यामुळे अपात्र ठरलेल्या महिलांना यापुढे योजनेचा जो लाभ आहे पुढील हप्ता मिळणार नाही असे तटकरे यांनी सांगितले. बालविकास मंत्री जे आहेत आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलेलं आहे की ज्या ज्या महिला अपात्र होणार आहेत त्या अशा अशा महिलांना आम्ही योजनेचा अर्ज देऊ शकत नाही, या योजनेचा लाभ आम्ही देऊ शकत नाही. अशा पद्धतीने त्यांना मोठे आव्हान त्यांच्यासमोर पाहायला मिळत आहे. बघा लाडक्या बहिणींसाठी ही मोठी गुड न्यूज आहे, ब्रेकिंग न्यूज आहे. बघा तर बघा लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम सर्वात लेटेस्ट अपडेट मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला. बघा ताईंनो, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, त्यामुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. निकाशबाह्य बघा नियमांमध्ये जे अर्ज बसणार नाहीत त्यांना अपात्र ठरवण्यात येणार आहे आणि ही आताची मोठी अपडेट आहे. बघा त्यामुळे सर्व महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर मकर संक्रांती तुम्हाला आज पैसे मिळणार होते बघा, 1500 1500 प्रमाणे तुम्हाला खात्यामध्ये पैसे जमा होते. मार्च महिन्यानंतर तुम्हाला 2100 रुपये जमा होणार आहेत. बघा ही मोठी अपडेट आहे आणि सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्यासाठी खूप मोठी गुड न्यूज आहे, ब्रेकिंग न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय नवीन, ऑथेंटिक आणि सर्वात मोठी गुड न्यूज आहे, त्यामुळे सर्व माता बहिणींनी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे, कारण तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम माहिती मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघत चला, ठीक आहे. त्यामुळे बघू शकता की लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघत चला.
आणि ज्या ज्या लाडक्या बहिणींना काही शंका असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता की लाडकी बहीण योजना जी आहे सुपरहिट योजना झालेली आहे आणि आतापर्यंत जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे. आणि सर्वात मोठी गुड न्यूज अशी आहे की मकर संक्रांतीच्या आधीच तुम्हाला लवकरात लवकर हे पैसे आज जमा होणार होते. तर मकर संक्रांतीच्या दिवशी म्हणजे आज तुमची मकर संक्रांती आहे, तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप गोड गोड शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये असे भरपूर काही जे चेंजेस आहेत ते अजून झालेले नाहीत, परंतु अजून पुढे काय काय नवीन नवीन निर्णय होऊ शकतात किंवा फॉर्म भरण्याची तारीख पण वाढू शकते. मार्च महिन्यानंतर तुम्हाला फॉर्मसुद्धा भरता येऊ शकतात, परंतु काही बहिणींचे अजून फॉर्म भरायचे राहिलेले आहेत बघा. त्यामुळे त्यांना काही काहींना योजनेमध्ये सुद्धा विचार केलेला आहे. महिला बाल विकास मंत्री जे आहेत अदिती तटकरे मॅडम यांनी सांगितले की आम्ही विचार केलेला आहे. बघा, विचार केला आम्ही की योजनेच्या जी स्कीम आहे किंवा ही जी योजना आहे या योजनेमध्ये आम्ही योजनेचा हे सुद्धा वाढवू शकतो, मुदतसुद्धा वाढवू शकतो. अशा पद्धतीने बघा लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम आणि सर्वात मोठी अपडेट पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघत चला. आणि बघा ताईंना तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. तर बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ती सर्वात मोठी आतापर्यंत तुम्हाला 1400 कोटी रुपये प्लस 1400 कोटी प्लस तुम्हाला ही योजना म्हणजे मंजूर केलेली आहेत लाडक्या बहिणींसाठी. देवेंद्र फडणवीस यांनी अर्थसंकल्पात 1400 कोटी प्लस तरतूद मंजूर केलेले आहेत आणि लवकरात लवकर आता तुम्हाला बहिणींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि अशा पद्धतीने बघा लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघत चला. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. तर या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर जरूर करा.